हॅलो स्टुडंट, बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की मला इंग्रजी वाचन जमत नाही. का जमत नाही ते कुणालाच आणि त्यांनाही समजत नसतं. तर आज मी तुम्हाला सर्वांना सांगणार आहे की इंग्रजी वाचन का जमत नाही, नेमकं इंग्रजी वाचण्यामध्ये काय अडचणी येतात. खूप साऱ्या लोकांच्या खूप वेगवेगळ्या चुका होतात ज्याच्यामुळे त्यांना इंग्रजी वाचायला जमत नाही. तर मी आज अशा काही चुका सांगणार आहेत. मेनली मी तुम्हाला 9 चुका इथं सांगणार आहे. यापैकी तुमची कोणती चूक होते ती तपासा. 99% लोक या चुका करतात आणि त्याच्यामुळे त्यांना इंग्रजी वाचन जमत नाही. तुम्ही पाहायची आहे की तुमची कोणती चूक होते बरं की ज्याच्यामुळे तुम्हाला इंग्रजी वाचन जमत नाही आहे किंवा आणखी पूर्णपणे तुम्हाला इंग्रजी व्यवस्थित वाचता येत नाही आहे. तर तुमची जी चूक होते आहे ती या व्हिडिओमधनं चेक करा आणि जी तुमची चूक होते आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा आणि मग मी त्यावर तुम्हाला नक्कीच सोल्युशन सांगणार आहे. सो कमेंट बॉक्समध्ये जरूर मला सांगा की तुमची नेमकी कोणती चूक होते आहे. पहा स्टुडंट्स, पहिली आणि महत्त्वाची जी चूक असते आणि ती म्हणजे ABCD करावी का त्याचे उच्चार करावेत हे विद्यार्थ्यांना समजत नाही. सो पहा, ही पहिली मोठी मिस्टेक, ABCD का उच्चार. तर स्टुडंट लक्षात घ्या, ABCD तर आपल्याला सगळ्यांना पाठच असते, परंतु हे जे सर्व एपासून झेडपर्यंतचे वेगवेगळे उच्चार आहेत, जसं की एला आपण ॲ म्हणतो, एचे अजून वेगवेगळे उच्चार पण आहेत, जसं की बीला आपण ब म्हणायला हवं आहे, सीला आपण क म्हणायला हवं आहे. आपण ए बी या शब्दांनी वाचन कधीच करत नाही, तर आपण वाचन करत असतो ब पासून सुरू. जसं की BAT bat, तर ब पासून उच्चार होतो बॅट. आपण हा बी आहे म्हणजे BAT bit असा नाही उच्चार करत आपण. किंवा FAT fat असेल तर आपण एफ एफ्ट एफ्ट असं वाचत नाही, आपण फॅट वाचतो, म्हणजे फने वाचतो आपण, एफने वाचत नाही. सो हे जे सगळे साऊंड आहेत ते तुम्हाला पाठ आहेत का ते एक वेळेस चेक करा. ते व्यवस्थित असतील पाठ तर इंग्रजी वाचनातली अडचण तुमची कमी होईल. नेक्स्ट असणार आहे जी तुमची मिस्टेक होत असते नेहमीच, आणि ती म्हणजे स्टुडंट अ आ इ ई हे जे आपली बाराखडी आहे, मराठी बाराखडी, तर या मराठी बाराखडीचे सर्व स्पेलिंग हे तुम्हाला यायला हवेत. ओके, अ आ इ ई, जसं की असाठी ए स्पेलिंग आहे, आसाठी ए किंवा डबल ए आहे, ईसाठी ई आहे, आय आहे सॉरी, दुसऱ्या ईसाठी डबल ई आहे. सो हे जे सगळे अ आ इ ई बाराखडीचे संपूर्ण स्पेलिंग आहेत ते जर आपल्याला व्यवस्थित पाठ असतील तरीसुद्धा आपलं इंग्रजी वाचन जे आहे ते बऱ्यापैकी सुधारणार आहे. आणि या उच्चारांचा उपयोग आपण इंग्रजी वाचन करताना कसा करायचा आहे आणि ह्या ज्या 9 स्टेप्स मी सांगते आहे, 9 मिस्टेक्स मी सांगते आहे, या प्रत्येक मिस्टेकवरचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेतच, ते तुम्ही पाहू शकणारच आहात. पण तरीही मेनली ह्या 9 चुकांमध्ये तुमची जी कोणती मिस्टेक होते आहे ती मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा की मला 9पैकी ही एक स्टेप जमत नाही आहे. सो मग आपण त्याच्यावर तुम्हाला काय सोल्युशन करायचं आहे ते मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्येच उत्तर देऊन नक्की सांगेल. पुन्हा कमेंट बॉक्स जरूर चेक करा जेव्हा तुम्ही मला तुमचा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये टाकाल. नेक्स्ट स्टेप आहे स्टुडंट्स, जी थर्ड स्टेप असणार आहे ती आहे इंग्रजी वॉवेलचे 44 उच्चार. पहा, हे आहेत इंग्रजी वॉवेलचे वेगवेगळे उच्चार. मी इथे संपूर्ण सर्व स्टेप्स सांगत नाही आहे, फक्त तुम्हाला पॉईंट सांगते, तुम्ही फक्त चेक करायचं आहे. जी स्टेप जमत नाही ती कमेंट करा. सो एचा उच्चार जसं की ॲ असेल, ए असेल, आ असेल, आणखीही उच्चार आहेत जसं की ई वॉवेल असेल तर त्याचा उच्चार ए पण होतो, ई पण होतो, अ पण होतो, सायलेंटही असतो वगैरे वगैरे. सो असे जे ए, ई, I, O, U याचे जे वेगवेगळे 44 उच्चार आहेत, हे उच्चार केव्हा होतात आणि ते उच्चार तुम्हाला येतात का, तर याचा थोडासा अभ्यास करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की माझं इंग्रजी वाचन कच्चं का आहे किंवा मला ते का जमत नाही आहे पूर्णपणे. ओके, सो जी गोष्ट जमत नाही ती मला कमेंट करून जरूर पाठवा, जी हार्ड वाटते तीही कमेंट करा. नेक्स्ट स्टेप असणार आहे स्टुडंट्स आपली, आणि ती म्हणजे जोड शब्द आणि त्याचे उच्चार. आता हे कोणते आहेत जे जोड शब्द जे तुम्हाला यायला हवेत, तर ते पहा. जसं की बघा PL प्ल, GL ग्ल, FL फ्ल. आता तुम्ही म्हणाल खूप बिगिनर्ससाठी आहेत, सो असं काही नाही आहे. ह्या सगळ्या ज्या स्टेप्स आहेत ह्या प्रत्येकाला यायला हव्यात. कुठे ना कुठेतरी तुमचा एखादा पॉईंट तुम्हाला जमत नसेल, त्यामुळे मग इंग्रजी वाचन करताना तुम्हाला ते हार्ड जातं. सो चेक करा की अशा प्रकारचे सर्व उच्चार तुम्हाला येतात का जोड शब्दांचे. जसं की STR 3 एकत्र कॉन्सोनंट आहेत, SM 2 consonant एकत्र आहेत, मग याचा उच्चार स्म करायचा आहे, STRचा उच्चार स्ट्र करायचा आहे. सो हे सर्व जे उच्चार आहेत, सर्व जोड शब्द मी इथे खूप कमी कमी दिलेले आहेत. सो तुम्हाला हे सर्व उच्चार येतात का हे तुम्हाला पाहायचं आहे. जसं की SH श शब्द होतो, सो SH जो आहे तो एसचा स उच्चार, एचचा ह उच्चार असा नाही होत, तर SHला श वाचायचा आहे, CHला च वाचायचा आहे. हे सगळे साऊंड, हे सगळे जोड शब्द, हे सगळे उच्चार तुम्हाला येतात का, तुमच्या मुलाला येतात का, मुलांना येतात का ज्यांना तुम्ही वाचन शिकवत आहात, तर हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. सो नेक्स्ट आपली स्टेप असणार आहे पहा, आणि ती म्हणजे साईट वर्ड्स. ओके, फिफ्थ स्टेप आहे जी तुमची चूक होते ती म्हणजे साईट वर्ड्स. आता तुम्ही म्हणाल काय आहेत हे साईट वर्ड्स? सो स्टुडंट पहा, साईट वर्ड्स जे आहेत ते कमीत कमी 100 साईट वर्ड्स तुम्हाला पाठ असायला हवेत. आणि मी तर सांगेल की साईट वर्ड्स पाठ असले की तुमचं वाचन खूप सुलभ होणार आहे, खूप सहज होणार आहे. त्यासाठी विशेष करून लहान मुलांना जेव्हा तुम्ही हे शिकवाल तर त्यावेळेस त्यांचे हे 100 साईट वर्ड्स पाठ आहेत का हे पालकांनी जरूर चेक करायचं आहे. जसं की बघा, फॉर एक्झाम्पल म्हणून मी इथे काही साईट वर्ड्स दाखवलेले आहेत. साईट वर्ड्स म्हणजे असे शब्द असतात जे की वारंवार पुन्हा पुन्हा आपल्या टेक्स्टमध्ये इकडे किंवा तिकडे येतच असतात. सो ते जर पाठ असतील तुम्हाला तर मुलांचं वाचन खूप सहज होतं, त्यांना ते खूप सहज वाचता येतं. सो हे पण आपल्या व्हिडिओवर सर्व उपलब्ध आहेत. सो जर तुम्हाला हे पाठ करण्यात काही अडचण येत असेल, तुमच्या मुलांना अडचण येत असेल तर मला कमेंट करून जरूर सांगा. मी कमीत कमी 100 वर्ड्स सांगितलेले आहेत, परंतु साईट वर्ड्ससुद्धा पुष्कळ आहेत. तुम्ही जर सांगितलं की सर्व साईट वर्ड्स द्या मॅम, तर मी तुम्हाला देईल, मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. तर अशा प्रकारचे हे साईट वर्ड्स आहेत, त्याचे उच्चार हे तुम्ही पाठ करायला हवेत आणि तुम्हाला ते छानपैकी वाचता यायला हवेत. तर त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे आपली सर्व सब्जेक्ट आणि हेल्पिंग वर्ब. बघा, सर्व सब्जेक्ट तुम्ही आपला इंग्रजीतला चमत्कार नावाचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहिला असेल, ज्याच्यामध्ये मी 24/7चा रूल सांगितलेला आहे. 24/7 तो व्हिडिओ नक्की तुम्ही पहा. तुम्हाला वाटेल कदाचित तो ग्रामरशी संबंधित आहे, परंतु त्यामध्ये रीडिंगचे सर्वसुद्धा पॉईंट आहेत. तर हे जे सर्व सब्जेक्ट आहे, जसं की I, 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 you, we, they, ही एक ट्रिक तुम्हाला सांगितलेली आहे मी त्याच्यामध्ये. I, you, we, they, I, you, we, they, I, you, we, they नावाची ती ट्रिक आहे. सो त्या ट्रिकचाही तुम्हाला इथे उपयोग करता येईल. सो हे सर्व सब्जेक्ट जे आहेत हे सब्जेक्ट तुम्हाला छान वाचता आले पाहिजेत मुलांना विशेष करून. त्याचबरोबर helping verb am is are, was were, हे जे टू बीचे हेल्पिंग वर्ब आहेत, टू हॅवचे हेल्पिंग वर्ब आहेत, त्यानंतर टू डूचे आहेत do, does, did, यासारखे जे हेल्पिंग वर्ब आहेत तेही मुलांकडनं आणि मोडल ऑक्झिलरीज आहेत. सो ह्या मोडल ऑक्झिलरीजचे सर्व उच्चारसुद्धा मुलांकडनं व्यवस्थित पाठ करून घेणं हे गरजेचं असतं. बघा, तुम्ही हे एवढं सगळं जर मुलांकडनं छान पाठ करून घेतलेलं असेल तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही इंग्रजी वाचन करताना, विशेषतः जे बिगिनर्स आहेत आणि जे लहान मुलं आहेत त्यांना. ओके, सो पहा तुमची कोणती चूक होते आहे. या ज्या मी 9 स्टेप्स सांगते आहे, 9 चुका सांगते आहे तुम्हाला, त्यापैकी तुमची जी चूक होते आहे आणि जे जिथं तुम्हाला खूप हार्ड जातं आहे ती मला जरूर सांगा कमेंट बॉक्समध्ये. आपण त्यामध्ये तुम्हाला हेल्प करायचा नक्कीच प्रयत्न करूया. सो कमेंटमध्ये मला जरूर सांगा तुम्हाला कोणती स्टेप हार्ड जाते आहे. नेक्स्ट स्टेप आहे पहा, कमीत कमी 100 कॉमन मेन वर्ब पाठ करायचे आहेत.
साईट वर्ड्स मी तुम्हाला सांगितले. त्याच्यानंतर मेन वर्बशिवाय वाक्य होणार नाही. तुम्ही ज्यावेळेस रीडिंग कराल तर त्यावेळेस तुम्हाला मेन वर्ब लागणार आहेत वाचन करत असताना. सो कमीत कमी, कमीत कमी सांगते आहे मी तुम्हाला, 100 मेन वर्ब जे आहेत ते तुम्हाला पाठ पाहिजेत, ऑफकोर्स उच्चारांसहित. या पद्धतीनं पाठ करायचे. रीड, राईट, गो, म्हणजे हा शब्द दिसला की हा उच्चार म्हणता आला पाहिजे. या पद्धतीनं तुम्ही कमीत कमी 100 मेन वर्ब जे आहेत ते पाठ करायचे आहेत. ज्यांना अगदी थोडं थोडं येतं आहे परंतु त्यांना असं वाटते की नाही, अजूनही मला इंग्रजी येत नाही, पण थोडं थोडं येतं आहे, सो त्यांनी निश्चितच हे कॉमन मेन वर्ब जे आहेत तर ते 100च्या ऐवजी 200-300 मेन वर्ब तुम्ही पाठ करा, तुमचं इंग्रजी वाचन नक्कीच सुधारेल आणि त्याचा फायदा तुम्हाला इंग्रजीमध्ये लिहिण्यासाठी सुद्धा होईल. सो नेक्स्ट स्टेप आपण पाहणार आहोत, आठवी जी मिस्टेक तुमची होते ती. आता ही मिस्टेक मात्र खूपच जणांची होते आणि ती म्हणजे तुमचं शब्द पाठांतर कमी असतं. सो तुम्हाला मेनली गरज कोणती असते तर तुम्ही शब्द पाठांतर करायला हवेत. तर त्यासाठी दररोज किमान एक शब्द नवीन पाठ करा. दररोज किमान एक शब्द नवीन पाठ करा. तुम्ही स्वतः करा, मुलांचं घेत असाल तर मुलांना करायला सांगा. तो कशा पद्धतीनं घ्यायचा तर बघा या पद्धतीनं करायचा आहे. जसं की इम्प्रूव्ह याचा उच्चार घ्यायचा आहे, म्हणजे स्पेलिंग, उच्चार, अर्थ या पद्धतीनं एक न्यू वर्ड डेली पाठ करा. त्याच्यानंतर तोच ते जे तुमचं शब्द असेल त्याचं एक वाक्य तयार करा. जसं मी इथे एक वाक्य तयार केले की I am trying to improve my English reading, मी माझं इंग्रजी वाचन सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, सो अशा पद्धतीनं तुम्हाला जे वाक्य तुम्हाला या शब्दाचं बनवता येईल, छोटं मोठं जे जमेल ते ते वाक्य तुम्ही स्वतः बनवून पाहायचं आहे. तुम्ही म्हणाल मॅम नाही बनवता येते, तर नो प्रॉब्लेम. तुम्हाला बनवता येत नसेल तर तुम्ही कोणाची तरी हेल्प घ्या आणि त्यांच्याकडनं त्या शब्दापासून वाक्य जे आहे ते बनवायचा नक्की प्रयत्न करा. किंवा तुम्हाला ही स्टेप हार्ड जात असेल तर मला कमेंट करून सांगा. या पद्धतीचे शब्द आपण शॉर्ट्समध्ये नक्कीच देण्याचा प्रयत्न करूया. नेक्स्ट आपण पाहणार आहोत आणि last but most important thing and that is दररोज 10 ते 15 मिनिटं तुम्हाला इंग्रजीचं वाचन करायचं आहे. स्टुडंट्स पहा, खूप मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट आहे हा. तुम्ही वरच्या सगळ्या 8 जरी गोष्टी केलेल्या असतील तरी पण जर तुम्ही ही शेवटची स्टेप करत नसाल तर तुमचं इंग्रजी वाचन सुधारणार नाही. याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की इंग्रजी वाचन सुधारण्यासाठी इंग्रजीचं ऐकणं, लिसनिंगसुद्धा खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे शब्दांचे उच्चार कसे येतात, खूप नवीन नवीन वर्ड्स तुम्हाला ऐकायला मिळतील. सो त्यामध्ये तुम्हाला इंग्रजी वाचन आणि प्लस तुम्हाला करायचं आहे लिसनिंग. ओके, सो त्यासाठी तुम्ही न्यूज ऐकू शकता, न्यूज लिसन करू शकता. तुम्ही जर न्यूज ऐकत राहिलात किंवा तुम्ही न्यूज पेपर वाचत राहिलात, ओके, सो यामधनं तुम्हाला भरपूर सारे इंग्रजीचे नवीन शब्द जे आहेत ते तुम्हाला मिळतील. आणि जर तुम्ही न्यूज ऐकल्या तर त्यामधनं तुम्हाला नवनवीन शब्द ऐकायला मिळतील आणि प्रॉपरली त्या न्यूजच्या खाली टायटल्स जर असतील तर त्यामधूनही तुमचं इम्प्रूव्हमेंट निश्चित होऊ शकते. सो स्टुडंट, या आहेत आपल्या 9 चुका ज्या की 90 ते 99% विद्यार्थी बिगिनर्स हे या चुका करत असतात. यापैकी कमेंट बॉक्समध्ये मला जरूर लिहून पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. यासारख्या नवनवीन गोष्टींसाठी आपण भेटतच असतो. त्याचबरोबर ग्रामरच्या सिरीज चालू आहेत, त्याही जरूर पहा. Thank you so much for watching. Thank you.